Mangal Gaikwad zero zero four nine या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मस्त आहात ना? मस्त राहा आणि स्वस्त राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. काहीच नाही, थोडंसं तुम्हाला शेअर करावं म्हणलं. आम्हाला आज नऊ ते दहा दिवसानंतर पाणी आलं होतं आमच्या इथं नळाला. पाणी भरलं, ड्युटीला जाऊन आले, थोडासा आराम केला. मग माझ्या मावशीने नाही का मला लोणचं करून आणलंय. इतकं छान लोणचं केलंय ना. त्या लोणच्यामध्ये मावशी म्हणे की थोडंसं लसूण टाक, मग लसूण निसत होते. पण पाणी भरता भरता मला नाही का एक आठवलं, माझी गुंजन नाही का आत्याच्या घरी गेलेली आहे दोन दिवसासाठी. आत्या इथं जवळच राहते आमच्या जवळ. तिथं कालपासून तिला सोडून आली मी, गेलेली आहे. पण जेव्हा मी बाटल्या भरत होते ना फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी पाण्याच्या, मला इतकं वेगळं फील झालं ना, खरंच म्हणलं लेकीशिवाय माया नाहीये. मी जेव्हा पण कधी घर धुवेल किंवा वायफरने पाणी काढल तेव्हा ते पूर्ण बाटल्या धुवून घासून भरते. मला तिची आठवण आली. म्हणलं मुलगी असलेली कधीही घरात चांगली. मी तिला ते आज सकाळपासून दोन ते तीन वेळा फोन केला होता. गुंजन तू ये ना, ये ना. नाही ना ग मम्मी, मी करमतंय मला, मी राहते आत्याकडंच. मी तिला म्हणलं तू तुला परत आता नंतर जायचंय बाळा मामाच्या गावाला, परत तुला नेऊन सोडवायचं आहे तोपर्यंत दोन तीन दिवस राहा. काय तिने काय ऐकलं नाही माझं. पण खरंच ना, मुलं असले ना तर मुलांचं काय नाही हो, हिंडतात फिरतात खेळतात खातात पितात, जेव्हा वाटेल तेव्हा येतील, जेव्हा वाटेल तेव्हा काय. पण पोरगी असली का चार वेळा मम्मी इकडून आले की मम्मी, तिकडून आले की मम्मी चालूच राहतं तिचं. तिला मी आत्ता पण लसूण नेसायच्या आधी पण फोन केला होता, मी तुला घ्यायला येऊ का म्हणलं, आवरून येते म्हणलं मी घ्यायला. तर मला म्हणे नाही ना ग मम्मी, नको येऊ ना ग तू. पण मला तिकडं असल्यावर तिथून फोनवर बोलते, पप्पा कुठे आहे, पप्पा काय करताय, पप्पा दे- गेले का ड्युटीला, तू काय करते, मला करमतंय. मी म्हणलं आत्या काय करते, तर म्हणे आहे ना दळण करते. मी म्हणलं तू आराम केला का नाही आत्याने? म्हणे अगं आत्याला मी सांगते आराम नाही केला, पण ऐकत नाही म्हणे. तर म्हणे मी आज नाही येत, आजचे दिवस राहू दे. आत्याला सांगते आजचे दिवस राहू दे म्हणून सांग ना मम्मीला, आणि मी उद्या येते ना ग. पण नाही का खरंच ना, घरातली लक्ष्मी एक असं घराबाहेर पडली ना तेव्हाच कळतं, एका लक्ष्मीला एका लक्ष्मीची किंमत राहते. काय करणार, अजून तर ती मामाच्या गावालाच गेल्यावर मला तर किती आठवण येईल तिची. घरात असले का मी चिडचिड करते तिला, तू अशीच करती, तू तशीच करती, तू उटारेटाच करती, तू उचकती, फक्त पसारा काढते. आज माझ्या घरात जसून तसाच होता, मी जसं घर ठेवलं होतं ना स्वच्छ तसंच, कुठंच काही हल्लं नाही. मी म्हणलं गुंजन जर असते तर गुंजनने सगळीकडून पसारा पसारा राडा राडा काढलेला असता.
इकडून तिकडून आली का चार वेळा पोळी बघन, भाजी बघन, मला हे खायचंय ते खायचंय, मला चहा प्यायचंय. पण आत्याकडे गेली ती आता. तिला मी उद्या आणणार आहे आता आत्याकडून. उद्या आणलं की मग दोन तीन दिवसांनी आम्ही जाणार आहे आमच्या मामाच्या गावाला तिला सोडवायला. तिला शाळेत टाकलंय मी तिकडं. त्याशिवाय मग पाणी काढत असलं की आपण जरा म्हणलं बाई मी वायफरने पाणी काढते, तू पण थोडंसं ओढू लाग, घर धुवू लाग, घर पुसू लाग, मला जायचंय. आरडाओरडा केला का मग करू लागते. असं मनाने तर नाही करू लागत, पण अजून लहान आहे ती. पण आरडाओरडा जरा तिला दमदाटी केली ना तर करू लागते मला ती काम. मी म्हणलं अरे देवा, आज गुंजन नाही तर घरात सगळीकडे पाणी पाणी झालंय, पाणी भरतानी मी बाटल्या भरू का घ घरातलं पाणी काढू का स्वयंपाक बनवू का मला एक तर अंगणवाडीत पण जायचंय, काय काय करू. मग मी तिच्या काकूला म्हणलं गुंजन असती तर बाटल्या तरी भरल्या असते, इकडून तिकडून आली का मग मम्मी मम्मी करतच राहते ना. मग काय, आमचे आहो पण आज कामाला गेलेत. खूप दोन तीन दिवस झाले त्यांची तब्येत बरी नव्हती, ते तर घरीच होते ते, आज कामाला गेलेत ते. डबा तर काही नेला नाही त्यांनी, पण त्यांना म्हणलं बाहेरून थोडंफार तर खा. म्हणे हा खातो म्हणे. आता काय माहिती खातील का काय करतील, त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. आपण तर घेतोच हो एकमेकाची काळजी, पण ज्याने त्याने ज्याच्या ज्याच्या शरीराची पण काळजी घेतली पाहिजे. आपलं जर शरीर चांगलं असेल तर आपण दोन पैसे कमवू शकतो. माझं तर हेच मत. तुमचं काय मत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं शरीरच चांगलं नसलं तर आपण काय कमवणार आहे आणि कोणासाठी करणार आहे? पण हे आता समजणाऱ्याला समजतं, काही लोकांना नाही समजत. हम्म. लवकरच एक गुड न्यूज भेटणार आहे, सांगेल मी ती गुड न्यूज काय आहे, कशी आहे. लवकर एक धप्पा. मी धप्प्याची पण ते खूप वाट पाहते. आज मी सकाळ सकाळी आमच्या घरच्यांना पण सांगितलं, माझ्या आहोंना म्हणजे माझ्या मिस्टरांना पण सांगितलं मी, तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे म्हणलं. पण ती नाही का सांगणार नाही, वेळ आल्यावर नक्कीच तुम्हाला शेअर करा म्हणलं. मला म्हणे काय आहे ती गोष्ट, म्हणलं नाही आज हो या दोन महिन्यांनी हो का चार महिन्यांनी हो का पंधरा दिवसांनी, पण होणार आहे ती गोष्ट, किंवा मै सहा महिन्यांनी हो, होणारच आहे ती गोष्ट. मग मी तुम्हाला सांगाल म्हणलं. आणि ती खरंच मी स्वामींचरणी सांगितले स्वामींना, स्वामी काय असो या नसो पण माझी तेवढी एक इच्छा पूर्ण कर म्हणलं तुम्ही, कारण की तुमचा मला खूप मोठा अनुभव आलाय. स्वामींनी मला इतका मोठा चमत्कार दाखवलाय ना, मी स्वामींना कधीच नाही विसरू शकत. मला वाटलं होतं ह्या म्हणजे ह्या ह्याच्यात पृथ्वीवर देव आहे का नाही आहे, पण आहे देव, कुठंतरी देव आहे. ज्या वेळेस संकट येतं ना तेव्हा देवाची धावा जर केली ना तर देव खरंच आहे, आहे म्हणजे आहे. खूप मोठा चमत्कार दाखवलाय स्वामींनी मला. तेव्हापासून मी देवाची देवपूजा लवकर रोज तर काही करत नाही, पण माझ्या मनाने मी इतकी साफ आहे ना ते मी सांगू शकत नाही. कोणी सिद्ध करो या ना करो, पण मी माझं सिद्ध करून दाखवते. मी माझ्या मनाने खूप साफ आहे. मेल्यावर तर सगळंच लाडूचे जेवण करतात हो, पण जिवंतपणे तर काहीतरी केलं पाहिजे ना.
काय करणार आहे? माझं डेलीचं रुटीन असंच आहे, माझं काहीच नाही आहे. आपलं जे आहे ते आहे. ड्युटीवर जायचं, घरी यायचं, चहा पाणी करायचा, स्वयंपाक करायचा, झाडझूड करायची. आपण मी जास्त कुठं बाहेर कुठं फिरायला जात नाही, काही नाही. माझ्याही घरी कोणी मैत्रिणी येत नाही, मी कुठं लॉंग ड्रायव्हिंगला काही जात नाही. जसं आहे तसं आहे. मावशीला परवा दिवशी मी पैसे दिले होते, म्हणलं मला नाही का लोणचं करून आण. माझी मावशी म्हणे तू पण ये, मला करू पण लाग. मी तर काही गेले नाही करू लागायला, पण तिने ते कैऱ्या आणल्या, पण लोणचं केलं, पण तिने कशी रेसिपी केली, काय केलं, तिने मला अचानकच सकाळी एका मोठ्या पातेल्यामध्ये डब्यामध्ये मला ती घेऊन आली ती लोणचं. इतकं छान वाटलं ना, म्हणलं आपली आई तर इतकं लांब आहे, पण माझ्या मावशीने मला लोणचं घेऊन आली. मग ती म्हणे लसूण टाक म्हणे बाई फक्त तू आत पावभर सोलून. मी म्हणलं टाकते. मग आता म्हणलं लसूण सोलावा आणि तुमच्यासोबत एक माझा आजचा दिवस थोडंसं शेअर करावा. मला जरा असं आठवण पण आली होती तुमची पण, त्याच्यामुळं मला शेअर करावा. हा आहे माझा डेलीचं रुटीन, असंच असतो माझा. आता पुढं पुढं काय काय होतंय, कसे दिवस चालतायत हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडले ना तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायलाही विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.